मित्रांनो, मी विजय राजपूत, आवाज जनतेच्या यूट्यूब चॅनलबद्दल आपले सहर्ष स्वागत करतोय. आज सातगाव डोंगरी हा महापुराच्या तडाख्यात सातगाव डोंगरीच नाही तर जळगाव जिल्ह्यातले असंख्य खेडे आणि पाचोरा तालुका हा महापुराच्या वेढ्यात असताना सुद्धा अशी अफवा फैलली की सातगावचं धरण फुटलं, घाटावरचं धरण फुटलं. यामुळे सातगावचे असंख्य लोक चेंगराचेंगरी करत इकडं तिकडं धावपळ करत. ही बातमी वाऱ्यासारखी फैलून खेड्यामध्येही नदीकाठच्या असंख्य लोकांमध्ये भयभीतचे वातावरण फैलून सण हे पळापळ करलं आहे. परंतु असे काही एक झालं नसता आज आवाज जनतेच्या टीमने स्पॉटवर येऊन पाहणी केली असता सातगावचे धरण हे नॉर्मल आहे आणि घाटावरचेही जे धरणाचे केळगावच्या धरणाचे बंधारे ओव्हरफ्लो झाल्यामुळे सोडले आहे. याचा सातगाव आणि जळगाव जिल्ह्याच्या खेड्यांना काही एक फरक पडणार नाही. आणि संबंधित अफवा फैलवणाऱ्या व्यक्तींनी कोणतेही व्हिडिओ वगैरे शेअर करू नये असे आवाज जनतेच्या माध्यमातून मागणी केली आहे. संबंधित प्रशासनाला अशी मागणी आवाज जनतेच्या टीम थ्रू आणि जनते थ्रू अशी मागणी करण्यात येईल की हे घाट माथ्यावर जो पाऊस होतो खानदेश जळगावमध्ये तिथं महापूर येतात आणि ह्याचा परिणाम ह्या जनतेला झाल्यामुळे बहुसंख्य लोक हे भयभीत झाले. संबंधित प्रशासनाने याची दखल करून पूरग्रस्त विभागात आपले पथक स्थापन करण्याची वेळ आहे. संबंधित प्रशासनाकडून ह्या विभागांना काही एक मदत मिळत नाही आहे, तातडीची मदत मिळत नाही असे जनतेमधून सूर निघत आहे.